नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्ता या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, तिसऱ्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हीच भगवान शंकराची प्रार्थना ते आपले प्रत्येक स्वप्न पूर्ण हो. तर चला, आज आहे तिसरा सोमवार आणि तिसऱ्या सोमवाराची पूजाची तयारी चाललेली आहे. ताट भरणं चालू आहे. हे ताट मी आदल्या दिवशीच रात्री भरून ठेवलं. ते का बरं, तर तिसऱ्या सोमवारी प्रत्येक देवस्थाना ठिकाणी खूप गर्दी असती. गर्दी असल्यामुळं काय होतं, मग अभिषेक घालणं शक्य नाही आहे. म्हणून मी ठरवलं होतं ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक करायचा. ब्राह्मण काकाला फोन लावून सांगितलं की येतान का, तर ते म्हणले हो चालतंय, असं बी मी सकाळी लवकरच उठत असतो. तर आहोंना विचारलं पहिली, त्यांची परवानगी घ्यावं लागते काही पण कार्य करायच्या आधी. तर हे म्हणले चालते म्हणून म्हणजे करू. आम्ही दरवर्षी गावाकडे एक वर्षातून एकदा तरी आपल्या खळेश्वराचा अभिषेक करत असतो. तर ह्या वर्षी झाला नाही, मनात खंत होती की आपण ह्या वर्षी अभिषेक केला नाही असं तसं. तर चला म्हणलं इथंच घालून घेऊया. तर ब्राह्मण काकाला विचारलं तर त्यांनी लागणारं साहित्य जे की आपल्याला अभिषेकाला जे साहित्य लागतं त्यांनी सांगितलं. 10 सुपाऱ्या, 5 खारका आणि 5 वाट्या म्हणजे खोबऱ्याचे तुकडे आणि जे खायचे पानं, अर्थातच नागिनीचे जे पानं आहेत ते पण 12 लागत होते, ते सुद्धा घेतले. तांदूळ आणि बेलसुद्धा लागतो, फूल, भस्म, आणखीन वस्त्र, तुम्हाला भरपूर सारं आहे तिथं. मध लागतो, दही लागतं, दूध लागतं, आणखीन त्यामध्ये गुलाबजल लागतं आणि आपला गुलाल, अक्षदा, हळदी कुंकू, भस्म, भरपूर सारं लागतं बरं का ताईंनो अभिषेक करायचं म्हणलं तर. हे नुसतं मी हळदीचं वस्त्र करून घेतलं आहे. तर हे सगळे कामं मी रात्री केलेत, त्यामुळं सकाळी पटपट सगळं आवरलं माझं. त्यानंतर आपल्याला एक कळशी घ्यायची आहे आणि ती कळशी पाण्याने भरून न्यायची आहे. तांब्याने काही होत नाही, तांब्याने पाणी पुरत नाही अभिषेक करत असताना. तर बेलसुद्धा 108 भेटला होता, तो सुद्धा घेतला. मात्र हार भेटला नाही पहा, कारण काय झालं ना, खूप हाराचं म्हणजे इकडं तिकडं विचारलं पण भरपूर जाग्यावर हार भेटला नाही. तर हार भेटला नसल्यामुळं मनात थोडीशी खंत होती. पण चला, परवाच्या पूजेला मी थोडे फुलं आणलेले होते, ते फुलं होते. तर हे तिन्ही तांबे लागत होते मला. एक कळस मांडण्यासाठी लागतो, तर दुसरा पाणी घालण्यासाठी आणि एक गळती म्हणून एक शिल्लक नेला होता. तर हे नागिनीचे पानं येतं, पंचामृत आहे, तांदूळ आहेत, कापूर, गुलाल आपली तेलाची वात, तुपाची वात, खारका वाटी आणि अत्तर, भरपूर सारं सामान लागतं ताईंनो अभिषेकाला. तरी पण माझ्याकडून अष्टगंधाच विसरला मेन म्हणजे. कारण काय झालं, डब्बी टाकल म्हणलं मी आणि आठवणीतूनच गेली माझ्याकडून. तिथं गेल्यावर मग लक्षात आलं की अष्टगंध आपला विसरलाय म्हणून. ते असं सुंदर असं ताट भरून घेतलं होतं मी. तर आपल्याला लागणारे साहित्य अवश्य आठवण करून न्या, नाही तर आपल्याला करायचा अभिषेक आणि काही घरी राहिलं ना खूप मनाला खंत वाटते. तर चला आपण आता सकाळी परत मला लवकर उठायचं आहे. सकाळी 4ला जायचं म्हणल्यावर नक्कीच मला खूप सकाळी म्हणजे 3:30ला तरी उठावं लागेल. तरी मला जाग आली 4 वाजून 4 मिनिटांनी. तर हे पहा, आता आपल्याला अभिषेक करायचा म्हणल्यावर आपण घर दार पारसं ठेवून तर नाही जाऊ शकत ना. सकाळी सकाळी खूप लवकर उठल्यामुळं दारात जायची भीती वाटत होती 4 वाजता. तर मग मी काय केलं, जे हॉल किचन आहे ते मस्तपैकी पुसून घेतलं झाडून, कारण आपल्या दारातलं सगळं पारुसं काढून टाकलं. ते काढल्याच्या नंतर काय होतं ना, घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण होतं. तर मग कसं मस्त थोडा वेळ काकूचाच पलीकडं आवाज आला की ते काका माझ्यासोबत आमच्यासोबत येणार होते ना अभिषेकाला, तर ते जागे झाले होते. नंतर मग बाहेरचं साफ करायला गेले मी. बाहेरचं साफ करून पुसून घेतलं, दारात रांगोळी काढून घेतली. म्हणजे काय होतं, आपल्याला एखादी पूजा करायची आणि दार पारसं त्याच्यानंतर आपण जायचं बाहेर, का चांगलं वाटत नाही. म्हणून ते आवरून घेऊपर्यंत वाजले होते 4:30 आणि 5 वाजता घराच्या बाहेर पडलो आम्ही. खूप अंधार होता 5 वाजता बी. आणि पहिली गोष्ट जायचं म्हणलं ना तर पायात चप्पल लागत नाही. चप्पल नसल्यामुळं आणि टॉर्च लावून जायचं, कारण आम्ही राहतो तिकडं काय आणखीन रोड वगैरे नाही येतं. खूप खराब रस्ता आहे, खराब रस्त्याने अंधारात. आणि यांचं आवरूपर्यंत मी माझे सगळे सकाळचे काम आवरून घेतले. त्यांचं आवरलं की मी आवरायला लागले. काय होतं ना, करायचं म्हणलं आणि मनाने ठरवलं ना तर खरंच मनातून श्रद्धेतून एखादी सेवा करायची म्हणले तर बरोबर वेळेत जाग येते आणि वेळेतच कामसुद्धा आवरतं आणि वेळेतच आपण जिथं जायचं म्हणल्यात त्या बरोबर त्या टायमाला पोहोचतो. तर मी म्हणलं चला आता आवरूपर्यंत काय होतं ना, 4:30 वाजत होते. 4:30 वाजता मग आवरलं. 5 वाजता मंदिरामध्ये गेलो तर <laughs> काय, मंदिराला होता ताला, कुलूप लावलेला असल्यामुळं काय झालं मग माझ्याकडून ज्या काकू आहेत त्यांच्याकडून जाऊन मी चावी आणली. आणि मग एकदा मंदिर खोलल्याच्या नंतर बायका आहे ना आसपासच्या फक्त मंदिर उघडायची वाट पाहत होत्या. नंतर तिथं जे व्हायचं ते झालंच ताईंनो. गर्दी झाली, पण चला अभिषेक झाल्यावर झाली. सगळ्याला वाटत होतं की यांचा अभिषेक आहे, आता मग आपण थोडा वेळ थांबावं. तर पहा, छान अशी तयार झाले मी. आता वाजलेले आहेत 5 आणि एक कळशी भरून ताजं पाणी न्यायचं होतं आपल्याला. ते पाणी घेण्यासाठी खाली गेले. कळशी स्वच्छ घासून घेतली. तर छान अशी पांढरी साडी घातली आणि रेड कलरचा ब्लाऊज घातलं. कुंकू लावल्याच्या नंतर खूप प्रसन्न वाटतंय. तर हे पहा, काका आमच्या आधी खाली येऊन उभा राहिलेले होते, ब्राह्मण काका. खूप गर्दी होती. हे दोघं चालतायत आणि मी मागं व्हिडिओ काढते. पहा किती अंधार आहे. 5 वाजले तरी खूप अंधार होता. तर इथं पूजा त्यांनी छान सुंदर अशी मांडून घेतली. पहा, ब्रह्ममुहूर्तावर छान पूजा मांडली. किती प्रसन्न प्रसन्न वाटत आहे आणि खरंच खूप आनंद झाला होता माझ्याकडून आज तिसऱ्या सोमवारच्या ब्रह्ममुहूर्तावर छान पूजा झाली म्हणून.
स्वस्ति नरटमे बृहस्पतिर्ददातु. समर्पयामि. गन्धापान्तु संगल्यस्तु पुष्पाणि पान्तभोजनमस्तु ताम्बूलानि पान्तभोजनमस्तु सकलैराजै सुवर्जितमस्तु अस्तु स्वरितं सहस्रकोटिवरारणे नमः. स्वस्ति नान्द्रोदापुकाविश्वेदाः स्वस्ति नरटमे बृहस्पतिर्ददातु. देवताय नमः. धूपं समर्पयामि. अंशताः नैवेद्यं समर्पयामि. योगिफलं ताम्बूलं दर्शयामि. औषधाः स्वस्ति नम् इन्द्रो वर्धसदा स्वयनापखा विश्ववेदाः स्वस्ति नष्टमे बृहस्पतिर्ददातु. सर्वणं देवायतं देवी दत्तं ब्रह्मणो पुरुषं देवी दत्तं ब्रह्मा सर्वणं देवायतं यातां ब्राह्मणाक्लवेशकं देवनानास्वात्मदेवताय नमः. स्वस्ति न इन्द्रो विश्ववेदाः स्वस्ति नर्ष्टमे बृहस्पतिर्ददातु. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधुके शरण्ये त्र्यम्बके गौरी ब्रह्मणो यातां सर्वशं ब्रह्मणकृतं नमः. एततं ब्रह्मणः ब्रह्मणः श्रवणं देवायतम्. ॐ सर्वेषं ब्रह्मणो पुरुषं देवतं ब्रह्मणदेवाय नमः. ॐ शुभं ब्रह्मणगणदेवाय नमः. ॐ सर्वेषं.
6:30 वाजले आणि 6:30 वाजता आलोय आम्ही घरी. घरी आलोय आणि आता घरची पूजा करून घ्यायची. पूजा झाल्याच्या नंतर मग बाकीचं दिवसभर चालूच. आणि घरी बेलवायचं आहे आपल्याला, महादेवाला घरचा अभिषेक करायचा आहे. आणि चला, आज खूप म्हणजे खूप मोठा सोमवार आहे तिसरा. श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारला खूप शुभ मानलं जातं. तसं सगळा श्रावण महिना शुभ आहे. तर श्री स्वामी समर्थ. समोर व्हिडिओ पहा. तर पहा, एखादं काम करायला लावलं ना माणसांना तर ते भरपूर कुटाणे करून ठेवतात. तर त्यांनी तिथं जे लावलं होतं ना आपलं हे काय म्हणते आरती करण्यासाठी कापूर, तो कापूर एकदम सहज त्यांच्याकडनं पेटला पेटला की सगळं म्हणजे ते ताट, दिवा सगळं एकदम काळं काळं चार होऊन बसलं. आणि अशा याच्यात घरचा अभिषेक व घरची देवपूजा कशी करायची ताईंनो तुम्हीच सांगा. काही कामं केले ना माणसं वाडा करून ठेवतात. त्यानंतर मग आता ते स्वच्छ करायला खूप जड गेलं, पण केलं चला, एवढं काही स्वच्छ झालं नाही ते. आणि तसं मग घरची पूजा करून घेतली. त्या काळ्या असं वाटत होतं सगळं स्वच्छ आहे आणि चला आता नुसती पूजा करायची, पण दुसऱ्याच कुटाणा होऊन बसला. तर ते सगळं छान असं आवरून घेतलं आणि आवरून घेतल्याच्या नंतर इथल्या घरची बेल वाहून झाला आणि घरची पूजासुद्धा झाली. घरचं व्हिडिओ घेतला नाही मी पूजा वगैरे करताना, कारण आपली पूजा खूप हे व्हिडिओ खूप मोठा झाला असता आपला, आणि व्हिडिओ मोठा झाल्यावर काय होतं कंटाळा येतो पाहायला, त्यामुळं. तर चला छान अशी आपली घरचीसुद्धा पूजा झालेली आहे. लवकरच लवकर उठल्यामुळं सगळं लवकर आवरलं आणि आजचा दिवस खूप प्रसन्न आणि आनंदी जाणार, कारण सकाळी उठलं ना खूप प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्ह राहतं दिवसभर माणूस. तर चला स्वामी माझ्याकडून अशी सेवा करून घेऊ ही स्वामीचरणी प्रार्थना, भगवान शंकराचरणी सुद्धा प्रार्थना की राहिलेले 15 दिवस त्यांनी दररोज माझ्याकडून अभिषेक व चार का होईना बेलपत्र वाहून घ्यावं आणि त्यांचं कायमस्वरूपीचं दर्शन मला द्यावं. चला व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट. श्री स्वामी समर्थ.